भारतीय जनता पार्टीच्या मराठवाड्यातील पदाधिकारी यांच्या विभागीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमार्फत महानगरपालिका निवडणुकीबाबत सविस्तर माहिती दिली.
विक्रांत पाटील साहेब, मेघनाताई बोर्डीकर आपल्या मंत्री महोदया, त्याचप्रमाणे किरण पाटील साहेब, आपल्या आमदार अनुराधाताई ह्याही इथे उपस्थित आहेत, संजय कोडगे जे संघटन मंत्री उपस्थित आहेत. मी रवींद्र चव्हाण सरांना विनंती करतो त्यांनी या पत्रकारांना संबोधित करावं.
नमस्कार. आपल्याला सर्वांना, खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे की देशाचे PantPradhan आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे या सर्वांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभर संघटन पर्व हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य असणारी भारतीय जनता पार्टी, 1 लाखापेक्षा जास्त सक्रिय सदस्य करणारी भारतीय जनता पार्टी आणि त्यानंतरच्या काळामध्ये संघटनात्मक झालेल्या नेमणुका जवळजवळ 1224 मंडल यांचं गठन हे महाराष्ट्रामध्ये पूर्ण झालंय. 80 संघटनात्मक जिल्ह्यांचं अध्यक्ष म्हणून नेमणुका याही संपन्न झाल्या आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेच्या नंतर सर्व भागांमध्ये, सर्व विभागांमध्ये केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे सर्व ठिकाणी त्या ठिकाणच्या असणाऱ्या यानंतरच्या ज्या संघटनात्मक ज्या रचना आहेत त्या कशा पद्धतीने व्हाव्यात, नव्याने आलेल्या सर्व अध्यक्षांना त्या कशा पद्धतीने कराव्यात या कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवावं या दृष्टिकोनातून सर्व विभागांमध्ये अशा कार्यशाळेचं आयोजन केलं. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधली कार्यशाळा पुणा येथे झाली, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ इथली कार्यशाळा ही नागपूर येथे झाली आणि आता मराठवाड्याची असणारी कार्यशाळा ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज संपन्न झाली.
त्यामुळे या सगळ्या कार्यशाळेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व संघटनात्मक जिल्हाध्यक्ष आणि तिथल्या असणाऱ्या मंडल अध्यक्षांना एक कार्यशाळेच्या रूपाने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी संरचना कशा असाव्यात याचं मार्गदर्शन हे आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झालं. हे करत असताना आपल्याला सर्वांना माहीत आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून केंद्रीय भारतीय जनता पार्टीने संकल्प ते सिद्धी हा कार्यक्रम हा संपूर्ण देशभर राबवण्याच्या संदर्भातले.